आजच्या व्हिडिओत आपण बघू आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे. प्रत्येकाला माहिती पाहिजे की आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे. ते जग सोडून जात असताना आपण रिकाम्या हाती जाणार आहोत, तेव्हा आपण समाजाला कला, प्रेम, पैसा, सेवा ही द्यायला हवी, कारण यातून आनंद मिळेल आणि जीवनाचा उद्देशही मिळेल. उदाहरणार्थ एखादं आपण चित्र काढत आहे, चित्रकार किंवा बिल्डिंग बांधत आहे, तेव्हा ह्यातनं निर्मितीचा आनंद मिळेल, पण यातनं जगासाठी काय सेवा होईल किंवा यातनं पॉझिटिव्ह दुसरं काय फायदा होईल हे जेव्हा आपण बघू तेव्हा निर्मितीचा आनंद द्विगुणित होणार आहे. आणि आपण शोध घ्यायला हवा की मी कोण आहे, काय आहे, कशासाठी जन्म घेतलेला आहे, माझ्या जीवनाचा उद्देश काय आहे. तेव्हा मी आत्मा आहे आणि हे शरीर आणि जग हे नश्वर आहे. तेव्हा भौतिकी विचारापासून, भौतिकी जगापासून आणि भौतिकी गोष्टीपासून निश्चितच आपण थोडे दूर होऊन बाकीच्या कला, प्रेम, आनंद, सुख, समाधान या गोष्टीकडे वळू आणि या आपला ऊर्जेचा स्रोत राहील, हा आनंदाचा स्रोत राहील. आणि वैदिक गोष्ट सोडून आपण जेव्हा निस्वार्थ सेवा करू तेव्हा युनिव्हर्सही आपल्याला निस्वार्थ निढळपणाने मदत करणार आहे, सर्व आपल्याला देणार आहे. तेव्हा वैयक्तिक